भारत पाकिस्तान यांच्यात शस्त्रसंधीचा निर्णय घेण्यात आला. भारताने पाकिस्तानमधील दहशतवादी स्थळं उद्ध्वस्त केल्यानंतर पाकिस्तानने कुरापत्या करण्यास सुरुवात केली. अनेक ठिकाणी पाकिस्तानी ड्रोन हल्ले केले. या सगळ्यात सोशल मीडियावर अनेक प्रतिक्रिया उमटत होत्या. पाकिस्तानसोबत युद्ध करायला हवं अशा अनेकांनी प्रतिक्रिया दिल्या. भारत युद्ध का करत नाही असा प्रश्न देखील सोशल मीडियावर विचारण्यात आला. या सगळ्याला सनसनीत उत्तर माजी लष्कर प्रमुख manoj narawane यांनी दिलंय. पुण्यात एका कार्यक्रमादरम्यान नरवणे यांनी युद्धावर भाष्य केलंय. युद्ध ही काही बॉलिवूडची फिल्म नाही असं थेट नरवणे म्हणालेत. त्याचबरोबर युद्धापेक्षा संवादाने प्रश्न सोडवायला हवेत असं देखील नरवणे यांनी स्पष्ट केलंय. नरवणे म्हणाले, युद्ध हे काही एखाद्या बॉलिवूडच्या रोमॅन्टिक मूव्हीसारखं नाहीये. युद्ध ही एक गंभीर गोष्ट आहे. युद्ध किंवा हिंसा यावर आपण अगदी शेवटी अवलंबून असायला हवं. जसे आपले पंतप्रधान म्हणाले आहेत की हा काळ युद्धाचा नाही. आपल्यावर युद्ध थोपवलं जाईल, मात्र आपण ते साजरं करता कामा नये. तरी लोक विचारतात की आपण युद्ध का केलं नाही. लष्करी व्यक्ती म्हणून सांगतो, मला सांगण्यात आलं तर मी युद्ध लढण्यासाठी जाईन, मात्र ती माझी पहिली पसंती नसेल. माझी पहिली पसंती ही चर्चेला असेल. युद्धापेक्षा संवादाने प्रश्न कसे सुटतील यावर माझा भर असेल. आपण आपले वाद हे संवादाने सोडवायला हवेत. केवळ देशांमधील वाद नाही तर आपलं कुटुंब, राज्य, समाज यांच्यातील वादही संवादाने सोडवायला हवेत. हिंसा हे काही उत्तर नाही. त्यामुळे युद्धाचे परिणाम आता माजी लष्कर प्रमुखांनीच समोर आणले आहेत. युद्धापेक्षा संवाद कसा महत्त्वाचा आहे हे देखील नरवणे यांनी स्पष्ट केलंय. नरवणेंच्या या वक्तव्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.